नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण शेतकऱ्यांसाठी जी काही सौर कृषी योजना आहे त्यासाठी महावितरणने एक निर्णय घेतलेला आहे. काय आहे तो निर्णय या व्हिडिओमध्ये पाहूया. महाराष्ट्राने सौर कृषी पंप बसविण्यात देशात आघाडी घेतली असून आतापर्यंत राज्यातील विविध योजनातून सुमारे 5,65,000 सौर कृषी पंप बसवण्यात आले आहेत. येत्या काळात आणखी 5 लाख सौर कृषी पंप शेतकऱ्यांना मिळणार आहेत. या सौर पंपाच्या देखभाल आणि तक्रार निवारणासाठी महावितरणाकडून विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मे महिन्यात आलेल्या वादळी वाऱ्यांमुळे आणि जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी सौर पॅनलचे नुकसान झाले आहे. तसेच काही भागात सौर पंपांनी काम करणे बंद केले किंवा कमी दाबाने पाणी येऊ लागले. या समस्यावर त्वरित उपाययोजना करण्यासाठी महावितरणाने व्यापक सुविधा केल्या आहेत. सौर कृषी पंपाच्या तक्रारीसाठी ऑनलाईन व फोन सेवा. महावितरणाने शेतकऱ्यांना घरबसल्या तक्रार नोंदवण्यासाठी टोल फ्री क्रमांक तसेच ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सौर पॅनल तुटणे, चोरी होणे, पंप न चालणे, ऊर्जा संच काम न करणे, पाण्याचा दाब कमी होणे अशा कोणत्याही समस्यांवर त्वरित कारवाई केली जाणार आहे. 5 वर्षे देखभाल दुरुस्तीची जबाबदारी ही पुरवठादारांवर असणार आहे. महावितरणाने स्पष्ट केले आहे की सौर कृषी पंप बसवल्यानंतर पुढील 5 वर्षे देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी संबंधित पुरवठादार कंपनीवर राहील. त्यामुळे या कालावधीत शेतकऱ्यांना स्वतंत्रपणे खर्च करावा लागणार नाही. तक्रार नोंदवल्यानंतर 3 दिवसात दुरुस्ती पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. सर्व कंत्राटदार कंपन्यांना आपल्या कार्यक्षेत्रातील जिल्ह्यांमध्ये सेवा केंद्र स्थापन करणे अनिवार्य केले आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर त्यांना मोबाईलवर मेसेज पाठवला जाईल. काळजी व जबाबदारी. महावितरणाच्या प्रत्येक मंडलाचे अधीक्षक अभियंते या तक्रारीची आणि कंत्राटदारांच्या कार्यपद्धतीची देखरेख करतील. याबाबत महावितरणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत. तक्रार कशी करायची? महावितरणाच्या सौर कृषी पंपाबाबत कोणतीही तक्रार असल्यास शेतकरी खालील क्रमांकावर संपर्क साधू शकतात. टोल फ्री क्रमांक 2 आहेत. त्यातील पहिला क्रमांक आहे की 1800 233 3435. पहिला क्रमांक आहे की 1800 233 3435 आणि दुसरा क्रमांक आहे 1800 212 3435. दुसरा क्रमांक पुन्हा एकदा सांगतो, 1800 212 3435. तर ऑनलाईन तक्रार कशी नोंदवायची? महावितरणाच्या संकेतस्थळावर सर्व 44 पुरवठादार कंपन्यांच्या लिंक एकत्रित उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तेथे तुम्ही महावितरणाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन तक्रार नोंदवू शकता.
महावितरणाकडून शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की कोणतीही अडचण असल्यास या सुविधा त्वरित वापरून तक्रारी नोंदवाव्यात आणि आपला हक्क सुरक्षित ठेवावा. तर ही होती सौर कृषी पंपधारक शेतकऱ्यांसाठी महावितरणाकडून नवीन अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा व तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे ते पण सांगा. धन्यवाद.